हाय, हॅलो, नमस्ते, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. मी प्राची स्वागत करते तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आणि आत्ता वाजलेले आहेत 11 आणि माझं सगळं आता आवरून झालेलं आहे. आंघोळ वगैरे करून घेतलं, प्रियांचं पण आवरून घेतलेलं आहे. आणि प्रवास करून आलं की खूप असं थकायला होतं. यायलाच आम्हाला घरी 9:30 वाजले, त्याच्यामुळे खूप उशीर झालेला आहे. आणि इकडे ना गरमी खूप आहे, त्याच्यामुळे ना खूप गरम व्हायला लागले आणि मी फॅन चालू केलेले आहेत आणि त्याचा सगळा आवाज यायला लागला, त्याच्यामुळे व्हॉइस ओव्हर केलेला आहे. आणि इथं सगळं सामान आता मी ना काढून घेणार आहे. तुम्हाला दाखवलंच नाही काय काय गावावरून सामान आणलं ते. तिथून येतानाच माझं असं प्लॅनिंग होतं, व्हिडिओ बनवायचा होता मला की काय काय सामान आईनं दिलेलं आहे, पण ते बनवताच आलं नाही. तर तुम्हाला मी दाखवते आता गावावरून काय काय आणलेलं आहे ते. सर्वात आधी हे सगळं ना पहिल्यांदा घर वगैरे सगळं साफ करून घेते. आणि आता सगळं घर साफ करून घेतलेलं आहे, सगळं झाडून वगैरे घेतलं, लादी वगैरे पुसून घेतली, कपाटं वगैरे सगळे असे पुसून घेतलेले आहे. खूप अशी धूळ बसलेली आहे. असं जास्त दिवस गावाला राहिल्यानं घर खूप घाण होतं. प्रियांचे पप्पा होते इथे, पण ते काय फक्त जेवण बनवून खायचं एवढंच काम करायचे, फक्त जेवायचं झोपून टाकायचं. ते कशाला एवढं साफसफाई करत बसतील. तर आल्यानंतर सगळं साफ करून घेतलेलं आहे. घराचं साफसफाईचं काम आहे ते झालेलं आहे. आता किचन पण सगळा स्वच्छ करून घेतला आहे. तर प्रियांश बोलतोय माझ्या सायकलची हवा कमी झाली आहे, ते भरून दे, ऑइल टाकून दे. तर त्याचं ते प्लॅनिंग झालेलं आहे आता खाली जाऊन खेळायचं वगैरे. आणि इथं बघू शकता किचन पण सगळा साफ करून घेतलेला आहे. किचन ओट्यावर पण असं खूप असं तेलकट झालेला होता, त्याच्यामुळे पूर्ण असं साफ करून घेतला साबणाने. गॅसला तर आज आंघोळच घातलेली आहे. आणि प्रियांच्या पप्पाचं खास आवडीचा पदार्थ म्हणजे दहीवडे, ते आज मी बनवणार आहे. तर पहिल्यांदा मी काय केलं, डाळ भिजायला टाकली आल्या आल्या आणि 1-2 तास तरी झालेले आहेत. डाळ मस्त अशी भिजले, तर म्हटलं आता बारीक करून ठेवते, नंतर ते आलं की नंतर मग त्यांना बनवून देईन, कारण का खूप दिवस झालं घरचं त्याने जेवलेलं नाही त्याच्यामुळे. तर प्रियांच्या पप्पाने भांडी बघा कशी लावलेत, उलटी सुलटी कुठं पण लावून टाकलेत आणि मांडण्या पण घासायच्या आहेत या. आणि आता गावावरून काय आणले तुम्हाला दाखवते. ह्याच्यामध्ये आहे हरभऱ्याची डाळ. तर ही आमच्या आईने घरीच बनवलेली आहे, घरची डाळ आहे ही हरभऱ्याची. ह्याच्यात आहे धपाट्याचं पीठ आणि हे आहेत हरभरे. आणि ह्याच्यामध्ये आहे तिखट सांडगे, मिक्स डाळीचे उन्हाळ्यामध्ये सांडगे बनवतात बघा ते आहेत. आणि ह्याच्यामध्ये आहे ज्वारीचं पीठ. ज्वारीचं पीठ थोडंसं घेऊन आले, म्हणजे नंतर आल्यानंतर परत दळण वगैरे करायला खूप असा वेळ होतो ते.
त्याच्यामुळे तिकडूनच ज्वारीचं पीठ फक्त दळून आणलं. आणि ह्याच्यामध्ये आहेत भुईमुगाच्या शेंगा, घरच्याच आहेत हे आपण आपल्या शेतातल्या. आणि हे आहे मसाला, आपला तिखट मसाला घरचा घाटी मसाला आहे. 5 किलोचं बनवलेला होता, त्यातली एक बरणी घेऊन आले, एक नंतर आई येणार आहे पुढच्या महिन्यात तेव्हा घेऊन येईल. आणि मनुके 2 किलो आणले. आणि हे ताईनं दिलेलं आहे केक आणि बिस्किट, तर प्रियांसाठी खास तिनं दिलेलं आहे केक बिस्किट. तर डब्यामध्ये मी हे भरून ठेवलेलं आहे, खूप भारी असं मस्त असं चवीला आहे हे बिस्किट, खूप भारी आहे. त्याच्या मला केकपेक्षा बिस्किट खूप आवडले हे. आणि सगळं मी आता डब्यामध्ये व्यवस्थित भरून ठेवलेलं आहे. आणि हे जे सांडगे आहेत ना, ह्याला 2-3 अजून ऊन द्यावे लागणार आहे, म्हणजे ते जास्त दिवस टिकणार नाही, तर मग त्याला बुरशी चढते, त्याच्यामुळे 1-2 त्याला ऊन अजून द्यायचे आहेत. आणि आता ज्वारीचं पीठ डब्यामध्ये भरून ठेवते, डबे वगैरे सगळे घासून घेतले, सुकवून वगैरे घेतले. गव्हाचं पीठ फक्त आता दळून आणायचं आहे. तर घरातलं पहिला सगळं आवरते आणि नंतर मग गव्हाचं पीठ पण दळून घेऊन येते. आणि आत्ता वाजलेले आहे 4. प्रियांचे पप्पा यायचं टायमिंग झालेलं आहे, 5ला येतात ते, पण बनवूपर्यंत वगैरे दहीवडे 5 तर वाजतीलच, त्याच्यामुळे आता बनवायला घेतलेला आहे. प्रियांशने पण खूप मदत केली मला, मिक्सर वगैरे लावून दिला. आणि आता हे का नाही बारीक करून घेतलं उडदाची डाळ अशी छानशी. आणि ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे थोडंसं मीठ. प्रियांश पण बघा कसा मध्ये मध्ये सारखा यायला लागला आहे, मला करायचं आहे मला करायचं आहे म्हणून. तर प्रियांशने पण खूप अशी मला मदत केलेली आहे आज साफसफाई करताना पण आणि आता पण करायला लागला आहे. तर आता ह्याचे ना छोटे छोटे बॉल बनवायचे आहेत, बॉलच्या आकारामध्ये ह्याला तळून घ्यायचं आहे. पाण्यात थोडासा हात बुडवा आणि नंतर मग असे वडे सोडायचे छोटे छोटे, बॉल कसा असतो तसा टाईपमध्ये. आणि आता आपण दहीवडे बनवून घेऊया. तर हे गोल्डन कलरवरती तळून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे गोल्डन कलर आला की काढून घ्यायचं. तर मी आता सगळे असे वडे बनवून घेते. आणि इथे मी साखर मिठाचं पाणी बनवलेलं आहे. तर ह्या साखर मिठाच्या पाण्यामध्ये आता हे वडे टाकायचे आहेत. एवढं पाणी घ्यायचं की हे सगळं वडे आहेत ते त्याच्यामध्ये डुबले पाहिजे. आणि एक 15 मिनटं तरी, 10 ते 15 मिनटं हे वडे असेच पाण्यामध्ये सोडून द्यायचे. आणि आता वडे आहेत ते पाण्यामधून सगळे आता काढून घेतलेले आहेत. आणि दही घेतलेलं आहे मी. दही जे आहे ना ते आंबट घ्यायचं नाही. आणि दह्यामध्ये टाकायचं थोडीशी साखर आणि मीठ. दही चांगलं फेटून घ्यायचं आणि वड्यांवरती टाकायचं. तुम्हाला जसं आवडतं तसं तुम्ही दही घ्या. आणि त्याच्यावरती थोडंसं चाट मसाला आणि मिरची पावडर असते ना बेडगी, ती टाकायची थोडीशी अशी, फक्त असं म्हणजे त्याच्यावरती भुरभुरायची आणि कोथिंबीर टाकायची. तर मस्त असे सिंपल दहीवडे आणि टेस्टी पण तेवढेच झालेले आहेत. झालेली आहे आता आपली रेसिपी. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. प्रियांचे पप्पा आलेले आहेत, त्यांना देते नाश्ता. आणि चहा आणि नाश्ता मी पण करते. मी पण सकाळपासून खूप थकले, तर चला. आणि आजचा दुसरा दिवस आहे, दुसऱ्या दिवशीचा तुम्ही व्हिडिओ बघताय. आणि मी काल आलेल्या झाडांना पहिला पाणी दिलं, तर झाड किती मस्त असे फुललेले आहेत बघू शकताय. तर मी आले तेव्हा ना बघितलं तर झाडांना पहिल्यांदा बघितलं आले आल्या तर असे कोमजल्यावानी झालते, कारण प्रियांच्या पप्पांनी पण 2-3 दिवस पाणी टाकलं नव्हतं. आणि हे जे फुलांचं झाड दिसतंय ना अबोली कलरचं, ते मी आता गावावरून घेऊन आले. त्याला पण फुलं उमलली 2-3.
आणि मस्त असं आता आमचा मनी प्लांट पण किती छान दिसायला लागलेला आहे, बघू शकता. तर प्रियांच्या पप्पांनी हे केलेलं आहे सगळं असं वरती असं ग्रिलवरती चढवलेलं आहे आणि अशी वेल पण त्याला सुटायला लागले, त्याच्यामुळे खूप भारी वाटते इथे. आणि हे जे झाडं आहेत ते किचनमधले आहेत, किचनच्या गॅलरीमध्ये लावले, तीनच लावलेले आहेत इथे. अजून लावायचे आहेत इथे किचनमध्ये झाडं, पण जशी आपल्याला पाहिजेत तशी भेटतच झालेत ते. तर चला आज भांडी घासून घेणार आहे, सगळे मांडण्या वगैरे घासून घेणार आहे. मागच्या महिन्यामध्ये पण मी गावाला गेलेली होती आणि मग तेव्हा म्हटलं की आपल्याला परत पुढच्या महिन्यात जायचं आहे, नंतर आल्यानंतरच घासू. त्याच्यामुळे मागच्या वेळेला मी जेवढी लागतात तेवढीच फक्त भांडी घासून घेतलेली. आता सगळी भांडी घासून घेतलेली आहे, मांडण्या पण घासून घेतलेला आहे. तर मस्त आता वाटायला लागलेलं आहे आणि आता थोडंसं म्हणजे रिलॅक्सिंग वाटायला लागलेलं आहे, कारण कालपासून माझं फक्त घरचे साफसफाई करण्यामध्ये सगळा दिवस चाललेला आहे. आज भांडी आणि मांडणी घासण्यामध्येच दिवस गेलेला आहे आणि आता वाजलेले आहे संध्याकाळचे 6. तर चला आता स्वयंपाक वगैरे करून घेते आणि आजचा ब्लॉग जे आहे ते मी इथं सेंड करते. उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.